महामानवाच्या प्रतिमेचे पूजन झालेले आहे. मी मान्यवरांना विनंती करते की त्यांनी आपले स्थान ग्रहण करावे.
एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र नाचणगाव येथे जागतिक आशा डे कार्यक्रम साजरा करण्यात आला. यामध्ये आशांच्या विविध स्पर्धा, रनिंग स्पर्धा, चमचा गोळी, रंगीत खुर्ची अशा विविध उपक्रम घेऊन या ठिकाणी आशा डे साजरा करण्यात आलेला आहे. यामुळे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या कार्यक्षेत्राच्या अंतर्गत विविध योजनाबाबत त्या काम करतात, त्याबाबत या ठिकाणी मार्गदर्शनसुद्धा करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाला प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रेश्मा बोरघरे, आरोग्य सहाय्यक श्याम जोशी, दिलीप उटाणे, स्वाती धोंगडी, सिंधू रोकडे या ठिकाणी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक चंबुलवारताई तसेच कार्यक्रमाचे संचालन सुनीता लोणारे, आभार प्रदर्शन शिल्पा पाटील यांनी केले.
पण धन्यवाद दिला पाहिजे खरं म्हणजे. मुलींना हे दिलं पाहिजे. आता तुम्ही थीम वापरली इथे, आई पाहिजे, बायको पाहिजे, है ना, बहीण पाहिजे, पण मुलगी नाही पाहिजे. आहे का नाही अशी थीम? चांगलं काढलं तुम्ही. तो जो मुलगी नाही पाहिजे हा मधात जर केला असता ना तर चांगलं आलं असतं, असं माझा वैयक्तिक मत आहे बरं का. तुम्ही केलं चांगलं काढलं, ते मधामध्ये जर ठेवलं असतं गोलच्या मधात तर निश्चितपणे चांगलं आहे. आज जागतिक एड्स दिवस सुद्धा आहे. आपण तुम्ही सगळे लोक अत्यंत चांगलं काम आपण केलं. आपण या ठिकाणी एक्सरे व्हॅन आली, त्याच्यामध्ये देखील आपल्या घरातले स्वयंपाक पाणी सोडून लाभार्थ्याला आणण्याचं काम कोणी केलं असेल ते आशाने केलेलं आहे. आणि म्हणून त्या पद्धतीनं आपलं हा काम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, आजही देशामध्ये महाराष्ट्र नंबर वन वर त्यासाठीच आहे. महाराष्ट्रातल्या आशा ज्या पद्धतीने काम करतायत, पण चांगली गोष्ट आहे, महाराष्ट्रातल्या आशांना देखील चांगलं ते वेतन सरकार देण्याच्या मानसिकतेला होतं. तुम्ही सगळे लढले आणि त्यामुळे तुम्हाला ते काही मिळाले, पण इतर राज्यामध्ये तेवढं काही मिळत नाही, फार मागे. आज देशामध्ये एक नंबर महाराष्ट्रातली आशा जर असेल तर महाराष्ट्रातली आशा एक नंबर, जिला जास्त मिळत आहे. मध्य प्रदेश जवळ आहे लागून, ते जाऊन या. आपण बाकीचे प्रगत राज्य सोडून देऊ, केरळ सोडून देऊ, आंध्रा सोडून देऊ, तामिळनाडू सोडून देऊ, हे प्रगत राज्य आहे. आणि त्यामध्ये आशांना पूर्वीच आपल्यापेक्षा पूर्वीच त्यांना चांगले पैसे मिळतात.